जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
आज अकरा सप्टेंबर रोजी महसूल सेवकांनी तहसीलदार कार्यालयासमोर तात्पुरते आंदोलन करत महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी दर्जा देण्याची मागणी संघटनेने केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास उद्या बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून नागपूर येथे अनिश्चित काळासाठी धरणे आंदोलन करण्याचा विदर्भ महसूल सेवक संघटना शाखा उमरखेडच्या वतीने तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी उमरखेड यांना निवेदन देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, कार्यकारी संपादक मेहबूब शेख, उमरखेड.
व महसूल सेवक संघटना यांच्या वतीने शाखा उमरखेड यांच्या वतीने विद्यमान माननीय तहसीलदार साहेब उमरखेड यांच्यामार्फत आम्ही शासनाला अ, दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, निवेदन दिले. या निवेदनामध्ये आमची मागणी एकच आहे, ते म्हणजे चतुर्थ श्रेणीची. आज इंग्रज काळापासून आमच्यावर अ, आमचे पद अस्तित्वात आहे. आम्हाला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे आमच्या पदाला, तरी पण आणि तसेच आमचे अ, कार्य पण खूप मोठे आहे. गाव पातळीपासून ते तालुका पातळीपर्यंत आम्ही शासनाचे अ, नेमून दिलेले योजना आणि तसेच अ, निवडणूकविषयक कार्य, नैसर्गिक आपत्तीविषयक कार्य आणि महसूलविषयक कार्य, तसेच महसूल गोळा करणे असे अनेक प्रकारचे कार्य आम्ही महसूल सेवक करत असतो. तरी पण आम्हाला तुटपुंज्या नाममात्र पंधरा हजार पगारावर, मानधनावर आम्हाला कार्य करावे लागते आणि हे कार्य आमच्यासाठी अपुरे ठरत आहे आणि आमचा परिवार या उदरनिर्वाह या परिवार आमचा अ, होऊ शकत नाही. आम्हाला शासनानं या ठिकाणी चतुर्थ श्रेणीची अ, मागणी आमची मंजूर करून आम्हाला एक न्याय देण्यात यावा अशी आमची महसूल सेवक संघटनेच्या वतीनं शासनाला विनंती वजा सूचना आहे. आज अ, दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तालुका स्तरावर एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत आणि आज जर आमची मागणी मंजूर नाही झाली तर आम्ही दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नागपूर कोराडी म- माननीय महसूल मंत्री साहेब यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आमचे धरणे आंदोलन, अ, बेमुदत धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत आणि याचं भविष्यामध्ये उग्ररूप या आंदोलनाचं होईल अशा पद्धतीची आमची शासनाला एक विनंती वजा एक सूचना आणि अम, एक ह सूचना आहे. बस एवढे बोलून.
Audio Jungle. Audio Jungle.